रोटरी इंग्लिश मीडियमच्या मुलांची गरुड झेप ही नेहमीच कौतुकास्पद असून नुकताच जाहीर झालेल्या जेईई या परीक्षेचा निकाल हाती आल्यानंतर रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी पत्रकार परिषद आयोजित करत या विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं कौतुक केलं. रोटरी शाळेच्या विद्यार्थ्यांनी यंदाच्या जेईई परीक्षेत अभूतपूर्व यश मिळवलं असून नील पाटणे या विद्यार्थ्यानं 100% गुण मिळवत संपूर्ण देशात तो प्रथम आलाय. विशेष म्हणजे तो महाराष्ट्रातील एकमेव विद्यार्थी आहे ज्याने या परीक्षेत 100% गुण मिळवत इतिहास रचलाय. संस्थाध्यक्ष बिपिनदादा पाटणे यांनी दिलेल्या माहितीनुसार यंदाच्या जेईई परीक्षेत रोटरी शाळेच्या 14 विद्यार्थ्यांनी उत्तीर्ण होत 90% पेक्षा जास्त पर्सेंटेज मिळवले, तर 6 विद्यार्थ्यांनी 99% पेक्षा जास्त गुण मिळवून आपली गुणवत्ता सिद्ध केली. नील पाटणेच्या या अद्वितीय यशामुळे संपूर्ण महाराष्ट्राला अभिमान वाटत असून रोटरी शाळेच्या या अभूतपूर्व कामगिरीबद्दल संपूर्ण संस्थेला आणि विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देखील त्यांनी दिल्या.
नमस्कार. कालच जेईई पार्ट 2 आर्किटेक्चर याचा निकाल जाहीर झाला आणि या वर्षाला आपल्याकडे जेईई बी आर्कसाठी 14 मुलं बसली होती आणि त्याच्यामध्ये 14च्या 14 मुलांना 90%पेक्षा जास्त पर्सेंटाईल मिळाले आणि त्याचबरोबर 6 मुलांना 99 पर्सेंटाईलपेक्षा जास्त मार्क्स मिळाले. आणि ह्या सर्वाला कळस की 100% मार्क्स मिळवत आपला नील पाटणे हा संपूर्ण देशामध्ये पहिला आलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचा हा एकमेव विद्यार्थी आहे ज्याने 100% मार्क्स मिळवले. त्याचबरोबर त्याच्यानंतर राजस्थान वगैरे वगैरे अशा लोकांचे मार्क्स मिळालेत. 100 पर्सेंटाईल मिळवलेला देशामधला हा एकमेव विद्यार्थी आहे आणि तो आपला रोटरी शाळेचा आहे. आणि ह्या वर्षाला एक नवीनच आपण शिखर गाठलेलं आहे. याच्यापूर्वी आपण 2016मध्ये जर पाहिलं तर 2016मध्ये सलोनी जोशी ही देशामध्ये CBSEमध्ये संपूर्ण जगामध्ये पहिली आली होती आणि त्याचबरोबर दिव्या जाडकर ही देशामध्ये तिसरी आली होती CBSE बोर्डामध्ये. आणि त्याच्यानंतर हे आज पुन्हा एकदा आपण एक अभूतपूर्व असं यश मिळवलेलं आहे आणि त्या यशामध्ये आपण सर्वजण सहभागी झालेले आहोत. आणि त्याच्यासाठी आमचे यावर्षीचे शिक्षक होते रोहन खेडेकर, सोनवडकर मॅडम, गुरु सर, शुभम जड्याळ सर, ह्या सर्वांनी अथक मेहनत घेतल्यानंतर हे यश आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्यामुळं आपण आज त्या सर्व लोकांचा सत्कार करण्याकरता, त्यांचा अभिनंदन करण्याकरता आपण आज इथं एकत्र आलेलो आहोत.
नमस्कार, मी रोहन खेडेकर, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये या वर्ष मॅथमॅटिक्स आणि ॲप्टिट्यूडचा शिक्षक कार्यरत आहे.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल हे वर्षी यशाचे नवीन शिखर गाठत असते, नवीन रेकॉर्ड बनवत असते आणि स्वतःचेच रेकॉर्ड तोडत असते. असाच एक बहुमान आणि असाच एक आपल्याला संधी मिळणारा एक क्षण हा आम्हाला काल अनुभवायला मिळाला. आपल्या शाळेतला रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी नील संदेश पाटणे हा संपूर्ण भारतात 100 पर्सेंटाईल मिळवून प्रथम क्रमांक गाठलेला विद्यार्थी आपल्या शाळेला लाभलेला आहे. या विद्यार्थ्यांनी तब्बल 2 लाख विद्यार्थ्यांमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आणि हा एकमेव विद्यार्थी आहे ज्यांनी 100 पर्सेंटाईल एवढे गुण मिळवलेले आहेत. तसेच आपले इतर विद्यार्थी हे सुद्धा काही कमी नाही आहेत. 14 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसले होते आणि त्यामध्ये 90%च्या वरती आपले सर्व विद्यार्थी गेलेले आहेत आणि 99%च्या वरती आपले 6 विद्यार्थी गेलेले आहेत. हे यश रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलसाठी खूप मोठे आहे. हा क्षण खूप मोठा आहे. त्यांचे पालक, त्यांचे सर्व शिक्षक, पदाधिकारी, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे सर, सेक्रेटरी पराग सर, या सर्वांनी, भूमिता पटेल मॅडम, प्रिन्सिपल मॅडम यांनी खूप कष्ट या मुलांच्या मागे घेतलेले आहेत आणि या कष्टाचंच फळ आहे की आज या शाळेचा विद्यार्थी, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी, खेडचा विद्यार्थी यांनी नुसतं महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात या शाळेचं नाव उंचावलेलं आहे. हा अभिमानाचा क्षण आहे आणि तुम्ही सर्व या क्षणाला साक्षी आहात, याबद्दल माझं खूप खूप आभार.
खेड तालुक्याचं नाव अख्ख्या देशभरात तू गाजवलेस, तर काय वाटतं एकूण तुझ्या काय भावना शिक्षकांबद्दल, तुझ्या मत काय आहे?
मला फार त्याचा आनंद आहे की मला भेटली की मी माझ्या गाव नाही तर खेड्याचं नाव देशभरात मोठं केलं, याचा मला अभिमान आहे. या प्रवासामध्ये माझे व ट्रस्टीज यांचा मला मार्गदर्शन भेटलं, खूप केलं. त्यांच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत येऊ पोचू शकलो.
आता पुढे काय करायचा तुझा विचार आहे 12वीनंतर आता?
12वीनंतर BArch आर्किटेक्चरमध्येच मी उच्च शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला आहे.
पूर्वा, एक अभूतपूर्व यश तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे, तर काय वाटते एकूणच या यशाबद्दल, आणखीन आपल्या शाळेच्या कामगिरीबद्दल?
मला फार आनंद होतो आहे, कारण की 2 वर्ष घेतलेलं कष्ट आम्हाला भेटलेलं आहे. सगळ्यांचं मार्गदर्शन लाभलं आम्हाला. आमचे शिक्षक, पालक, मित्रमैत्रिणी सगळ्यांनी आम्हाला फार मदत केली यामध्ये. त्यामुळे खूप आनंद होत आहे.
या यशाची अपेक्षा होती.
होती. <laughs> शिक्षकांनी तेवढं आम्हाला म्हणजे स्वप्नामध्ये तेवढं दाखवलेलं की तुम्हाला नक्कीच भेटेल, फक्त कष्ट करत राहायचं.